Kolhapur जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरूच आहे. सर्वच नद्यांची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पंचगंगा नदीची धोका पातळीकडे वाटचाल सुरू आहे. त्यातच राधानगरी धरण नव्वद टक्के भरलं असून कोणत्याही क्षणी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग होऊ शकतो. प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेऊयात. प्रताप, Kolhapur जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरूच असल्याचं पाहायला मिळते. सध्या नद्यांची आणि धरणांची काय स्थिती आहे?
जिल्ह्यातल्या सर्व नद्या आपण पाहतो की इशारा पातळीवरून वाढत आहेत. त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली पंचगंगा नदी जी आहे ती धोक्या पातळीच्या अगदी जवळ आलेली आहे. अवघा एक फूट जे पाणी पातळी आहे ती शिल्लक राहिलेली आहे. त्यातच आपण पाहतो की राधानगरी धरण अक्षरशः तुडुंब भरलेलं आहे. नव्वद टक्के धरणाची पाणी पातळी झालेली आहे. त्यामुळं धरणाच्या स्वयंचलित दरवाजातून पाण्याचा विसर्ग कधीही सुरू होऊ शकतो अशा प्रकारचा अंदाज आहे. त्यामुळे आपण पाहतोय की एकूण नदीकाठच्या गावं आता अलर्ट मोडवर आहेत पूर्णतः असं आपल्याला म्हणता येईल. आज दुपारपर्यंत पंचगंगा नदी धोका पातळी ओलांडेल अशा प्रकारची सुद्धा भीती व्यक्त केली जाते. एकूणच आपण पाहतो की अलमट्टी धरणातून विसर्ग जो आहे तो दीड लाख होता, तो साधारण एक लाख पंच्याहत्तर हजार क्युसेक वाढवण्यात आला आहे. पण तितका विसर्ग वाढवून देखील पूरपरिस्थिती टळेल असं तरी सध्या काही दिसून येत नाहीये.
नक्कीच प्रताप, त्यामुळे नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आला. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.